पाहिजे भाजप.
भाजपला. पंकजा मुंडे.
आमचा जरांगे पाटील सांगते त्याच पद्धतीने.
त्या बाजूने. तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
आमचा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांच्या अपक्ष असो किंवा ते.
आमचा पाऊल पंकजाताई मुंडे साहेब.
पंकजा मुंडे. का बरं?
लोकांचा कल एवढं की जे जरांगे पाटील सांगते तेच खरं आहे.
नमस्कार, बीड टाइम्समध्ये आपलं सर्वांचे स्वागत. 2024मध्ये लोकसभा कशी प्रकारे असेल निवडणूक या अंतर्गत आपण जाणून घेणार आहोत. लोकांचा कौल कशा कोणत्या बाजूने असेल, काय सांगतात? 2024ची लोकसभा आहे, कोणत्या बाजूने कौल असेल, काय सांगतात?
कौल आमचा जरांगे पाटील सांगते त्याच पद्धतीने.
त्या बाजूने. आणि ही निवडणूक कशी प्रकारे असेल?
नाही, जरांगे पाटील जे आदेश देते त्याच आदेशाचं पालन करू.
तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
आमचा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांच्या अपक्ष असो किंवा ते सुचवतील त्या उमेदवाराला आम्ही मतदान करू. कारण बीड जिल्ह्याचे अनेक प्रश्न उत्तरित आहेत. बेकारी, रोजगार, बेरोजगारांचा प्रश्न असेल, महागाई असेल आणि स्थानिक पातळीवर अगदी पिण्याच्या पाण्याचा प्रश्नापासून हा जिल्हा भरडलेला आहे. त्याच्यामुळं येणारी लोकसभा मतदान हे निर्णायक स्वरूपाचं होऊ शकेल.
येणारी 2024ची लोकसभा आहे, तुमच्या कोणत्या बाजूने कौल कसा असेल तुमचा?
आमचा पाऊल पंकजाताई मुंडे साहेब.
पंकजा मुंडे. का बरं?
ते पहिले त्यांची बहीण जी खासदार होते, हां, ते बी आमदार होते.
खासदार.
आमदारकीच्या इलेक्शनला गेल्या 14मध्ये ते पडले, त्याच्यामुळे त्यांना खासदारकीचं तिकीट पडलं, हे भेटलं. मग त्यामधून आज ते समर्थक आहे, हे आमचा पाठिंबा तिला आहे.
बरं, त्यांचं काम कार्य काय तुम्हाला काय माहिती आहे का कोणचं?
काम कार्य समजा ते काय आपल्या तालुक्यामधले ना, ते मी पाटोदा तालुक्यामधला आहे, तर ते समजा ते परळी तालुक्यामधून आमदारकीच्या निवडणुकीला होते पहिले बाबा, तर ते आता त्यांचं कामकाज आम्हाला माहीत होईल कसं काय, जर निवडून आले तर.
बाबा, ह्यावेळेस तुमचा कौल कोणचा असेल, कोणचा उमेदवार यायला पाहिजे?
यायला पाहिजे भाजप.
भाजपला. पंकजा मुंडे.
सगळंच कार्य आहे त्यांचं, असं कसं
असेल ना काय ते?
अरे काय हे इथून मागले काही त्यांच्यापासून काही उत्पत्तीच नाही ना, काही अनुदान नाही, काही विमे नाहीत, काही नाहीत. आणि त्याच्यावर होतं त्यावर रोज शेतकरी बँकेच्या दारात.
आज सध्या नाही तर?
आता कशाचे आहेत? कुठे आहेत? एकच शेतकरी दिसताना बँकेच्या दारात कशालाच.
अच्छा.
हां.
लोकांचा कल एवढं की जे जरांगे पाटील सांगते तेच खरं आहे. आरक्षणच्या मुद्द्यावर मतदान चालणार आहे. ओबीसी कुठेही येणार नाही. आमचा मतदान उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या उमेदवाराला राहणार.
बीड जिल्ह्याचा उमेदवार कोणत्या लीडने कोण येऊ शकतो का, असं काय आहे की माहिती तुम्हाला?
बजरंग सोनवणे लीडवर येणार आहे राष्ट्र काँग्रेसचं.
आणि त्यांचं कार्य काय आहे बीड जिल्ह्यामध्ये?
कार्य त्यांचं काही असू, दगडाला शेंदूर जरी लावला, कारण की आजपर्यंत या जुन्या लोकांना मतदान केलं आपण, येईन फक्त आपला वापर करून घेतला, याच्यावर काही केलेलं नाही.
त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडून येतील.
बिलकुल 100%, 101%.